हे पाकड काय केली नाही हो? मी या बापूकडे देऊ ना, माझ काय खराब नाही, उद्यापर्यंत होत आहे.
आणि
जादाच करताना सगळाच करतो.
मला आता सगळी एवढी पाहिजे. अगं चांगला आहे ते, मला लगेच कमी होतंय.
हे पाठीमागचं ते रट्ट पिट्ट घेऊ नकोस. नमस्कार, मी कोमल Matale आणि तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आता मी माझ्या माहेरी तुडियाला आलेले आहे. आमच्या गाव आमच्या गावची माही आहे रामलिंगाची, तर त्यासाठी इथं आता मी चुलीवरचं जेवण बनवत आहे. तर यात्रेची फील यावी यासाठी काकूने इथं मला दगडं लावून दिलेली आहेत. बॅकग्राऊंड बघू शकता आणि इथं मस्तपैकी झाडी आहे, पाठीमागं शेत वगैरे असं भारी आहे. तर माहीसाठी माझ्या आत्या वगैरे आलेल्या आहेत आणि आमचं भांडं पण तापलेलं आहे. तर पहिल्यांदा करून घेत आहे मसाले भात. गोडी माही असते आमची. तर मेन मेनू असतो आमचा पोळीचा.
इथे भांड्यामध्ये आपण तेल, कांदा, खडे मसाले आणि काजू सगळे भाजून घेत आहे. कांदा आणि चांगले काजू भाजून झाल्यानंतर यामध्ये मी बादशाहचा गरम मसाला घालत आहे आणि यामध्ये ऑलरेडी मी मटार पण घालून सगळे भाजून घेतलेले आहे.
हा
गावठी पद्धत. वास घमघमाट.
हा सृष्टी वास कसा आहे ग? जो माझा कॅमेरामॅन आहे आजचा, ती माझी बहीण आहे सृष्टी.
छान आहे की.
आणि हे साडेचार ग्लास तांदूळ आहेत. तांदूळचं नाव काय मला माहित नाही. जिरा
इथे आधीच मी गरम पाणी करून घेतलेलं होतं, तर साडेचार ग्लासासाठी मी इथं नऊ ते दहा ग्लास पाणी घातलेलं आहे.
मिरचीचा हात लावले सांगते सृष्टी. आत्याबाई कुठे गेली? आत्याबाई तिकडून आले.
येऊ दे, थांब थांब थांब.
काकूला अन्नूची जराशी मदत. पुरे पुरे. हा बघ जरा. होय अनु, झाली भांडी घासून? हाय होय. मी हिच्यासाठी दिसतोय खरं आहे, सगळी म्हणतात ह्या दोघींसाठी दिसत नाही अशी म्हणतात, पण हिच्यासाठी दिसतोय मी. कमेंटमध्ये सांगा मला नक्की.
इथे काकू कडाण करत आहे, म्हणजे पोळीच्या साराची आमटी. आमच्याकडे कडाण म्हणतात, कट कटाची आमटी.
जिरं, मोहरी, कढीपत्ता.
तडका बसलेला आहे. चिंच बी घालणार ना चिंचेचा कोण?
होय.
चुलीवरच पाहिजे.
आम्हाला ह्यो नवरा काय भांडखोर बाई, काय आमचा नवरा एक आणि
हम्म, तवंग.
हम्म. मग कडार वाटलीस की त्याच्यात होता येते बरोबर. दाटले पाहिजे का पातळ ग?
मध्यम कर बाई.
गरम पाणी लागतं.
हम्म, होय ना, तर चव जाते ना.
हो, छान होतंय दाट.
हम्म.
तीस पोळी ग बसा जरा.
चपात्या करू शिकलोय आता जरा म्या. हा. हम्म.
सगळी फॅमिली गेले देवळाकडे, आता आम्ही बी जाणार की. कोमलाच ठेवून घेतलो चव्वा थांब म्हणून गाडीनं. प्रेमाताई, अनुश्री, सृष्टी घे का? I I.
जेवण वगैरे करून तयार होऊन मी आणि सृष्टी जात आहे देवळाकडे, कारण आमची बाकीची जी घरची मेंबर होते ते पुढे गेलेले आहेत. तर चला जाऊ तिकडेच.
ही बघा जत्रा,
सालाबादप्रमाणे आमच्या गावामध्ये कुस्तीची स्पर्धा असते, ती इकडे चालू आहे.
ही सगळी जत्रा फुगीवाली. घेऊच नको ग. कुठनं ग? चल इथनं.
आमचं हे रामलिंगाचं जे ग्रामदैवत आहे ते आठ महिने पाण्यामध्ये आणि चार महिने भूतलावरती असते. त्यामुळे पाणी जिथपर्यंत आटलेलं आहे तिथेही पूजा करतात. बाकीच्या दिवशी देवाची पूजा करावी यासाठी त्याच्याबरोबर समोर हे एक प्रतिमंदिर म्हणून बांधलेलं आहे.
टेम्पो बिम्पो बी कोण वाजविणार ग? या मंदिरामध्ये जे शिवलिंग आहे ते स्वयंभू शिवलिंग आहे. आल्यानंतर आधी आम्ही देवाला पाया पडलो आणि आता आमचे घरचे मेंबर आहेत त्यांना आम्ही आता शोधत आहे.
जत्रा, आईस्क्रीम, जम्पिंग जपाव, कोण कोण येते बघ हो यात. निवांत गँग बसलेली आहे आमची वाट बघ. इथे माझी त्यांची ते कुठे आहे सगळी? हे म्हाताई बसलाय नी. झाला ग पाया पडून. ही आहे ऋतू दिसली मला. कुठला कलर ग? काला कट्टा दोन द्या. पुन्हा वीस रुपये ग्लास देतील की त्यांनी तर जेवणाने. मैत्रिण्या मैत्रिण्या आणि कोण ग ह्या बसल्यात, सगळी बसल्यात भारी ना. हे घ्या ग वहिनी. फोन पडेल.
तिकडे व्हिडिओ कॉल आमचा.
काय केले?
जा जा. अनु उड्या मार, अनु अनु उड्या मार, उड्या मार, उड्या मार, मार उडी, मार उडी मार की आता तुला पाहिजे होतं.